जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. नमस्कार माझ्या प्रिय बांधवांनो, माता भगिनींनो आणि महाराष्ट्रातील सुपुत्रांनो. आज आपण अशा योद्ध्याबद्दल, महानायकाबद्दल बोलणार आहे ज्यांचं नाव ऐकताच शरीरावर रोमांच उभा होतो. ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केलं, त्या स्वराज्याची खरी कसोटी आली तेव्हा ज्या 1680मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं. त्यावेळेस भारतातील सत्तांना वाटू लागलं की आता स्वराज्याचा सिंह गेला. पण ते हे विसरले होते की स्वराज्याचा सिंह गेला, पण स्वराज्याचा छावा अजून बाकी होता. छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन सांभाळणं इतकं सोपं नव्हतं, कारण चारी बाजूने सिद्धी, इंग्रज, पोर्तुगीज, मुघल बादशाह या सत्ता होत्याच. त्याचबरोबर दुर्दैवाने काही घरातील गद्दार देखील होते. पण सिंहाचा छावा गरजला आणि म्हणाला की मी लढेल, झुंजेल आणि शत्रूच्या हातात स्वराज्याचा एक इंचही लागू देणार नाही. आपलं देखील सर्वात मोठं दुर्दैव आहे की आपण त्याच छाव्याचा इतिहास कधी जाणून घेतला नाही, ज्याने 9 वर्षात 120 युद्ध लढली आणि त्यातलं एकही युद्ध कधी गमावलं नाही. त्याचबरोबर एकीकडे सिद्धीला रोखलं, इंग्रजांना थांबवून ठेवलं आणि पोर्तुगीजांवर झेप घेतली आणि औरंगजेबासारख्या महासत्तेला तब्बल 9 वर्ष या महाराष्ट्रात अडकवून ठेवलं. हे सांगायला जितकं सोपं आहे, त्या शत्रूंना तोंड देऊन या स्वराज्याचं नेतृत्व करणं फक्त छत्रपती संभाजी महाराजांच्याच रक्तात होतं. त्या छत्रपती संभाजी महाराजांचं आपण कधी बलिदान समजून घेतलं नाही. 1 फेब्रुवारी 1689 रोजी आपल्याच काही गद्दारांमुळे त्यांना मुघलांनी कैद केलं. पुढे औरंगजेबाने त्यांना प्रश्न केला की इस्लाम धर्म स्वीकारा किंवा मरण पत्करा. त्यांनी मरण पत्करलं. अखेर 40 दिवस त्यांचे जीभ, तोंड, हातपाय कापले तरी आपला सिंहासारखा राजा छाती पुढे करून उभा होता, डोळ्यातून एकही भीतीचा क्षण न दाखवता. आजच्या पिढीला विचारायला हवं की आपण त्याच छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान कधी समजून घेतलं आहे का? फक्त सोशल मीडियावर पोस्ट टाकून त्यांचं कौतुक करणं पुरेसं आहे का? आणि आपल्या विचारांमध्ये, आपल्या शरीरांमध्ये त्यांचे किती अंश आहेत हे आपण आपल्या स्वतःला कधीतरी प्रश्न करून बघा. त्यावेळेस कळेल की छत्रपती संभाजी महाराज कोण होते. त्यांचं आत्मचरित्र आपल्याला काय सांगतं? शौर्य, धैर्य आणि निष्ठाच हे खरं शस्त्र आहे. देश, संस्कृती, धर्म, माता पिता, आपला महाराष्ट्र याच्यासाठीच सर्व काही करणं ही खरी वीरता आहे. खरंच आपल्याला त्यांचा सन्मान करायचा असेल तर आपण आपल्या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करून या महाराष्ट्र नाव उंचावलं पाहिजे. शिवछत्रपतींच्या सिंहासनावर बसला सिंह आपल्याला हाक मारतोय. त्यांचं नाव ऐकताच छाती ताणून आणि डोळ्यात तेज घेऊन उभं राहिलं पाहिजे. जाता जाता मी एवढंच म्हणेल, जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.